उपयोग महिलांना झालाय का? या संदर्भामध्ये सरकारने काही विचार केलाय का? कारण योजना ह्या जनतेच्या भल्यासाठी असतात, पण त्यातून खरं त्यांना फायदा होतो का, याचं काही संशोधन केलंय का? किंवा महिलांना मदतीसाठी काही वेगळ्या पद्धतीने कर्ज देता येतील त्यांच्या माध्यमातून, असं काही करण्यात आलंय का?
एक तर पहिली गोष्ट, आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने अनेक बैठका घेतलेल्या आहेत. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार ह्या 1,500 रुपये जो त्यांना निधी मिळतो आहे तो निधी फक्त सुरुवात आहे, तो शेवट नाही आहे. आणि या दृष्टिकोनातून माननीय देवेंद्र फडणवीस यांनी उल्लेख केलेला आहे की नागपूरमध्ये महिलांची क्रेडिट बँक त्यातून तयार झालेली आहे. माझा स्वतःचा अनुभव हा आहे की शिवसेना महिला आघाडीच्या वेगवेगळ्या कार्यकर्त्यांमार्फत आम्ही जी माहिती घेतोय त्याच्यामधून एक दिसतं आहे की स्त्रिया आधीच त्यांच्यावर कर्ज होती, काही जणी बचत गटाच्या भाग नाही आहेत परंतु त्यांच्या निकषात बसत असल्यामुळे त्या लाडक्या बहिणी म्हणून पात्र झालेल्या आहेत. ज्यांना काही कारणामुळे नियमात नसताना मिळालं असेल त्यांच्यावरती फक्त कार्यवाही चाललेली आहे, परंतु विरोधक जे आहेत ते लाडक्या बहिणींचं मन खचेल अशा पद्धतीच्या माहितीचा दुरुपयोग करत आहेत असं मला वस्तुस्थितीमध्ये दिसतं आहे. ज्या लाडक्या बहिणी नियमानुसार त्यांना मिळालेले पैसे आहेत ते कधीही बंद होणार नाहीत, ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सातत्याने स्पष्ट केलेलं आहे. असं असलं तरीसुद्धा या महिलांची कशी भीक आहे, त्यांना कशा पद्धतीने फसवलं जातंय, अशा प्रकारचा कांगावा केला जातोय. खरं सांगायचं तर विधानसभेला निवडणुकीमध्ये जो पराभव झाला त्याबद्दलची पश्चात बुद्धी जी आहे ती महाविकास आघाडीला अजूनसुद्धा त्यांना जी ठेच लागली आहे त्याच्यामधलं रक्त त्यांचं भळभळत आहे आणि म्हणून ते अशा प्रकारचे बेछूट आरोप वेदनेने कळवळून करतायत. लाडक्या बहिणींचा आत्मसन्मान वाढलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्यापैकी अनेक जणींना त्यांचा जो निधी बँकांमध्ये आहे त्यातून कर्ज न घेता ओव्हरड्राफ्टच्या माध्यमातून सुद्धा पायावर कसं उभं राहता येईल यासाठी आम्ही अनेक बँकांच्या बरोबर बैठका घेतोय आणि आमचे सगळीकडचे जे पालकमंत्री आहेत त्याचबरोबर शिवसेनेचे आमदार आहेत त्यांच्यामार्फत या लाडक्या बहिणींशी संपर्क साधत असतानाच थेटपणाने या स्त्रियांना माहिती देण्यासाठी सुद्धा आमचं काम यामधलं चाललेलं आहे. स्त्रियांच्या चेहऱ्यावरती हास्य आलेलं आहे. कुटुंबांनी सुद्धा त्या महिलांच्या मनाचा सन्मान करून, मतांचा सन्मान करून पुरुष वर्गाने सुद्धा आता मतदान तर केलंच आहे, पण लाडक्या बहिणीबरोबर लाडक्या सुनेचं रक्षण हे शिवसेना महिला आघाडीचं आश्वासन अशा पद्धतीची सुद्धा एक मोहीम माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करून त्याची वॉर रूम आम्ही ठाण्यामधून सुरू केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी, विकासासाठी हे शासन कटिबद्ध आहे.
दुर्दैवानी जो काही निधी जातोय तो निधी फक्त दुर्दैवानी लाडक्या बहिणींकडे जातोय अशा पद्धतीचा एक आरोप सातत्याने केला जातोय. तर मला असं वाटतं की हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे आमच्या बहिणी हुशार आहेत, महिला हुशार आहेत आणि त्यामुळे हा केवळ त्यांची फसवणूक करून हे लबाडाच्या घरचं जेवणाचं अवतन आहे याची जाणीव सर्व आमच्या महिलांना आहे.